नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची खुशखबर आता आलेली आहे. बघा, तर तुम्हा सर्वांना जे काय प्रतीक्षा होती की नमो किसान महासन्मान निधीचा हप्ता आम्हाला आला नाही, तर हप्ता कधी येणार, तर त्याची आता गुड न्यूज आलेली आहे. तर जाणून घ्या की नेमकं हप्त्याची फिक्स तारीख काय आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, पाहून घेऊया काय आहे आजचे अपडेट. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना महत्त्वपूर्ण आर्थिक ही मदत ठरत आहे. तर बघा, या योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. बघा, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरत आहे. बघा, तर जे काय आता हप्ता जमा झालेला नाही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, त्यामुळे आता शेतकरी नाराज झाला आहे. शेतकऱ्यांच्या DBT tracker आणि PFMS वर तपासणी करताना त्यांच्या हप्त्याची स्थितीबद्दल DBFL म्हणून रिएक्शन दाखवले जात आहे. या लेखनात या समस्येचे मूळ कारण, ही अडचण कशी निर्माण झाली आणि पुढील याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. तर बघा, तर मग या ठिकाणी राज्य सरकारने नमो महाकिसान सन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचा निधी मंजूर केला होता. बघा, मंजूर केला होता निधी. मुख्यमंत्री स्वतः या योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल असे आश्वासन दिले होते. योजनेच्या अंमलबजावणीसाठी सर्व आवश्यक प्रक्रिया पूर्ण करण्यात आल्या होत्या. परंतु बघा, आता हप्ता वितरणासाठी निधी मंजूर करण्यात आला. FTO fund transfer order जारी करण्यात आले. बँकांना पैसे वितरित करण्याचे निदर्शनही देण्यात आले. परंतु वास्तव अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. DBT tracker आणि PFMS तपासणी करताना शेतकऱ्यांचा हप्ता रिजेक्ट झाल्याचे दिसते आणि त्याचे कारण म्हणून DFL असे दाखवले जात. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आणि नाराजी निर्माण झालेली आहे. तर बघा, जे काय नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे हे अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. फक्त 20% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर नेमका हप्ता कधी होणार? तर बघा, एक बैठक झाली होती काल. त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे की नमो किसान महासन्मान निधी योजनेचा जो काय हप्ता आहे ते शेतकऱ्याला 5 एप्रिलपर्यंत मिळून जाईल. तर बघा, शेतकरी नाराज आहे, कारण की खूप दिवस झालेले आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामधील की शेतकऱ्याला हप्ता मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट आणि तुम्हाला या ठिकाणी हप्ता लवकरात लवकर या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.